नमस्कार मंडळी, 25 जुलै 2025 पासून सुरू झालाय श्रावण महिना आणि या श्रावण महिन्याच्या सुरुवातीच्या काळात जे काही ग्रहमान तयार होतंय त्या ग्रहमानाचा लाभ 7 राशींना होणार आहे. 7 राशींना पद, पैसा, वृद्धी बघायला मिळेल. त्यांच्यासाठी राजयोगाचा वरदान काळ हा असेल असं म्हणायला हरकत नाही. कोणत्या आहेत त्या राशी, कशा प्रकारचा लाभ होणार आहे, श्रावणात कुठले उपाय करावेत ज्यामुळे या ग्रहमानाचा जास्तीत जास्त लाभ घेता येईल, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. त्याचबरोबर या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा ओम नमः शिवाय. श्रावण महिन्याची सुरुवात ज्या राशींसाठी दमदार होणार आहे त्या राशींमध्ये सगळ्यात पहिली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीचे चांगले दिवस सुरू होऊ शकतात. संगीत, कला किंवा सर्जनशील कार्यात त्यांचा रस वाढेल. तसेच कुटुंबात एखादं शुभकार्य सुद्धा होऊ शकेल. तुमचे पैसे कुठे अडकले आहेत का तर ते मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. त्याचबरोबर आर्थिक स्थिती सुधारू शकेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये सुरू असलेले मतभेद संपुष्टात येतील. विद्यार्थी आत्मविश्वासाने पुढे जाऊ शकतात. तसेच वृषभ राशीची लोक काम आणि व्यवसायात प्रगती करताना या काळामध्ये दिसतील. त्यानंतर मिथुन रास. मिथुन राशीला सुद्धा आर्थिक लाभ मिळताना दिसेल. नवीन घर असेल किंवा वाहन असेल खरेदीचे योग आहेत. समाजात प्रतिष्ठा वाढेल. परदेशात प्रवासाचे सुद्धा योग आहेत. तसेच काम आणि व्यवसायात प्रगती बघायला मिळेल. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्यांना नोकरीची संधी देखील मिळू शकते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना शिक्षण, करिअरमध्ये यश मिळेल. एखादं नवीन काम सुरू करायचं असेल तर त्यासाठी हा काळ योग्य आहे. त्याचबरोबर फायदेशीर हा काळ तुम्हाला त्यासाठी ठरू शकतो. वैवाहिक जीवनातही आनंद राहील. मुलांकडून मिथुन राशीच्या लोकांना ऐकायला चांगली बातमी सुद्धा मिळू शकते. त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम कायम राहील. मंडळी, श्रावणात लाभ होणारी आणखीन एक रास आहे ती म्हणजे कर्क रास. जे राजयोग श्रावणात तयार होत आहेत त्या राजयोगाचा लाभ कर्क राशीच्या लोकांना होऊ शकतो. या काळात तुमचं ज्ञान वाढेल. करिअरमध्ये नवीन गोष्टी शिकायला मिळतील, ज्याचा फायदा तुम्हाला लवकरच तुमच्या करिअरमध्ये दिसेल. त्याचबरोबर या काळात नियोजित योजना सुद्धा यशस्वी होतील. तुम्हाला समाजात आदर वाढेल, तसेच प्रतिष्ठा देखील वाढलेली दिसेल. त्यानंतर आहे सिंहरास. याच राशीत जुळून आलेला महालक्ष्मी राजयोग अनेक क्षेत्रात लाभ सिंह राशींच्या लोकांना मिळवून देऊ शकतो. परिश्रम, कौशल्य आणि विवेकाने तुमची प्रगती होईल. तसेच धन, कुटुंब आणि वाणीमध्ये शुभ परिणाम देखील मिळू शकतात. सुख मिळू शकतं. प्रशासन, राजकारण माध्यमात काम करणाऱ्या लोकांना लाभ मिळताना दिसतील.
परदेश प्रवासाची संधी सुद्धा मिळू शकते. ज्या कामात खूप काळापासून तुम्ही मेहनत घेत आहात त्यात आता यश मिळताना दिसेल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने नवीन वाहन, मालमत्ता खरेदी करण्याचे योग सुद्धा आहेत. स्वप्नपूर्ती होऊ शकते. व्यवसायात सुद्धा मोठं यश मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर वळूया तूळ राशीकडे. नशिबाची प्रबळ साथ तूळ राशीच्या लोकांना आता मिळणार आहे. तसेच धार्मिक कार्यामध्ये तुमची आवड वाढेल. जवळचे किंवा लांबचे प्रवासाचे योग सुद्धा आहेत आणि ते लाभकारी ठरू शकतील. त्याचबरोबर वडिलांकडून किंवा गुरुकडून मदत मिळू शकते. प्रेम आणि वैवाहिक जीवनात गोडवा येईल. नोकरी करणाऱ्या लोकांना पदोन्नती मिळू शकते. त्यानंतर आहे धनुरास. राजयोग फायदेशीर ठरू शकतील धनुराशीसाठी सुद्धा. यावेळी विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन अद्भुत राहील. तसेच अविवाहित लोकांना या काळात लग्नाचे प्रस्ताव देखील येऊ शकतात. या काळात जोडीदाराला पदोन्नती मिळू शकते. नोकरी करणाऱ्या लोकांना नवीन नोकरीची ऑफर सुद्धा मिळू शकते. गुरुच्या प्रभावामुळे कारकिर्दीत लाभ होताना दिसतील. अधिकाऱ्यांशी तुमची ओळख वाढेल. त्यानंतर मकर रास. मकर राशीच्या नोकरी करणाऱ्या लोकांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदारी सुद्धा मिळू शकते. तसेच पदोन्नती आणि वेतनवाढ यांचे सुद्धा योग आहेत. त्याचबरोबर व्यावसायिकांना त्याचवेळी चांगला आर्थिक फायदा सुद्धा होताना दिसेल. तसेच नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव देखील येऊ शकतात. मंडळी, आता त्यांच्याबद्दल बोलूया ज्यांचं या यादीमध्ये नाव नाहीये, ज्यांची रास या यादीमध्ये नाहीये किंवा ज्यांचं म्हणणं असं आहे की आमची रास यामध्ये आहे पण राशी भविष्यात सांगितल्याप्रमाणे अनुभव काही आम्हाला येत नाही. मंडळी, जर तुम्हाला आर्थिक समस्या असतील तर या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही त्यासाठी साधना उपासना करू शकता. श्रावण महिना हा व्रतवैकल्यांसाठी उत्तम मानला जातो आणि या महिन्यात केलेले व्रत निश्चितच फळ देते. आता आपण तो उपाय बघूया जो आर्थिक समस्या सोडवण्यासाठी तुमची मदत करेल, जो तुम्ही श्रावण महिन्यामध्ये करू शकता. आणि कोणतीही तुमची रास असली तरीसुद्धा तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीचा अनुभव हा उपाय देईल. काय आहे तो उपाय? तर सोमवारच्या दिवशी श्रावण सोमवारी अनवाणी पायाने जवळच्या महादेवाच्या मंदिरात जायचे आणि जाताना मुठीमध्ये लाल मसुराची डाळ घेऊन जायची आहे. 21 वेळा एका मंत्राचा उच्चार करत ही मसुराची डाळ महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायची. कोणता आहे तो मंत्र? तर ओम ऋणमुक्तेश्वर महादेवाय नमः, ओम मुक्तेश्वर महादेवाय नमः या मंत्राचा 21 वेळा उच्चार करून उजव्या हाताच्या मुठीतील लाल मसुराची डाळ हळूहळू महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायची आहे. असं सतत 7 सोमवार करायचं आहे. लक्ष्मी प्राप्तीची एखादी नवी संधी तुमच्याकडे चालत येईल आणि परिणाम यथावकाश तुमच्यावर कर्ज असेल तर तुम्ही कर्जमुक्त सुद्धा व्हाल. पहिल्या श्रावण सोमवारपासून तुम्ही हा उपाय सुरू करू शकता. तर मंडळी, या होत्या त्या राशी ज्यांना श्रावण महिन्यामध्ये मिळणार आहे भगवान महादेवांचा विशेष आशीर्वाद, त्यामुळे त्यांच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद. तर अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच तुम्ही हा व्हिडिओ जर फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.